नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मागील 15 दिवसांपासून सतत पडणाऱ्या मुसळधार आणि धोधो पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यात पाचव्यांदा पूर आलाय. जनजीवन विस्कळीत झालंय. मिळालेल्या वृत्तानुसार मागील काही दिवसांपासून कोसळणाऱ्या धोधो पावसामुळे संगमेश्वर बाजारपेठेत तिसऱ्यांदा पाणी घुसलं आहे. तसेच शास्त्री नदीला सलग 4 वेळा पूर आल्याने नदीचं पाणी कसबा, डिगन्नी, फुणगूस आदी लगतच्या गावात घुसलं असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. दरम्यान हवामान खात्याने पुढील 2 दिवस कोकणपट्टीत रेड अलर्ट जारी केला असल्याने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील आणि विशेष करून समुद्र आणि नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी एम. देवेंद्र सिंग यांनी केलं आहे.